आता कापूस पिकाच्या वेगवेगळ्या अवस्थांसाठी वेगवेगळी उत्पादनं वापरण्याची गरज नाही, कारण गुणवत्तेला प्राधान्य देणारी कृषी क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी आनंद अॅग्रो केअर सादर करत आहे कापूस पिकासाठी एक परिपूर्ण उत्पादन कॉटन स्पेशल. कॉटन स्पेशल हे अमिनो ऍसिड्स, सी-विड एक्सट्रॅक्ट आणि इतर घटकांपासून तयार केलेले कापूस पिकासाठी विशेष पोषक असे उत्पादन आहे, जे वापरल्याने कापूस पिकाची सशक्त व जोमदार वाढ होऊन फुटव्यांची संख्या वाढवण्यास मदत होते. पानातील हरीतद्रव्यांचे प्रमाण वाढून पानांची काळोखी वाढते. पाते व फुलांची संख्या वाढते. पातेगळ व फुलगळ कमी होते. बोंडाचा विकास होण्यास मदत होते. जैविक व अजैविक ताणाविरुद्ध पिकाची प्रतिकार शक्ती वाढते. 100% रेसिड्यू फ्री उत्पादन. कॉटन स्पेशल हे 2 ते 2.5 मिली प्रति लिटर पाण्यासोबत फवारावे. आता सफेद सोने होईल जोमदार, कारण कॉटन स्पेशल आहे दमदार.